नमस्कार, आज आपण मस्त झणझणीत अशी ओल्या मुगाच्या दाण्यांची आमटी बनवणार आहोत. खूपच मस्त आणि टेस्टी ही आमटी आपली बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी ओले मूग घेतलेले आहेत, जे की शेंगा आता आपल्याला सर्वीकडे बघायला मिळतात. अशा दिवसात मुगांच्या शेंगा येतात, तर त्याचे दाणे काढून व्यवस्थित घ्यायचे आहे निवडून. त्यानंतर 5 ते 7 इथे हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आपल्या टेस्टनुसार हिरवी मिरची टाकायची आहे. 5-6 लसूण पाकळ्या, त्यानंतर 1 चमचा जिरं. आता आपण हे सर्व पहिले भाजून घेणार आहोत. तर इथे तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तवा गरम झाला की त्यावरती आपण हे मुगे भाजून घेऊयात. छान याला भाजून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटे आपण याला भाजून घेणार आहोत आणि वरतून थोडंसं याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपण याला छान भाजून घेऊयात अशा पद्धतीने. तर हे बघा, आपले मूग इथे व्यवस्थित असे भाजल्या गेलेले आहेत. आता आपण याला वाटीमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झालं की लगेच मिक्सर जारमध्ये याला टाकून थोडंसं जाडसर याला काढायचे, जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर प्रमाणातच आपल्याला याला काढायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे बारीक करून घेतलेले आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यावरती थोडेसे मसाले टाकणार आहोत. तर इथे मी 3 चमचा शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर 3 चमचा तिळाचा कूट, 1/4 टीस्पून हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. टेस्टनुसार टाका. हिरवी मिरची टाकल्यामुळे मी थोडंसं कमी टाकलेलं आहे. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात 3 चमचा. तेल छान गरम झाला की एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा हा आपल्याला लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा आपला इथे छान लालसर झालेला आहे. आता आपण जे वाटण केलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व वाटण यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित तेलामध्ये याला मिक्स करायचं आहे. छान याला पहिले आपण एखादा मिनिट तेलामध्ये अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण याला भाजून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी वाटी थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करणार आहे. त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी जवळपास 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने यामध्ये पाणी टाकायचे. तर अशा पद्धतीने हे बघा, इथे मी पाणी टाकून आता याला छान कमी गॅसवर शिजून घेणार आहे. तर वरतून थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊयात आणि 5 ते 7 मिनिटे याला शिजू देऊयात. छान एक उकळी येऊ द्यायची आहे. मस्त झणझणीत अशी आपली आमटी इथे बनून तयार होते. तर आता आपण 5-7 मिनिटानंतर पाहूयात. तर हे बघा, आपल्या आमटीला छान इथे उकळी आलेली आहे आणि झटपट अशी आमटी आपली बनून इथे तयार झालेली आहे.
कोणी आणला विचारा? आंटी, कोणी आणला विचारा?
तर खूपच मस्त अशी आपली ओल्या मुगाची आमटी बनून तयार होते आणि भाकरीसोबत तर अतिशय छान लागते.
कोणी आणला?
त्यामुळे तुम्हीसुद्धा ही आमटी घरी नक्कीच ट्राय करा. मस्त अशी झणझणीत आमटी आपली तयार झालेली आहे. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.